अट्रावल या गावात कोणीतरी अज्ञात माथेफिरूने शेतकऱ्याच्या कापणीयोग्य झालेल्या केळी पिकाचे नुकसान केले आहे. तब्बल दोन हजार केळीचे घड कापून नासधूस केल्याने शेतकऱ्याचे तब्बल अडीच लाखाचे नुकसान झाले आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात अज्ञात माथेफिरू विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गातून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. अट्रावल तालुका yawal येथील शेतकरी राजेंद्र व्यंकट चौधरी यांनी चिंतामण पंढरीनाथ तायडे यांचे शेतगट क्रमांक चारशे पंचावन्न हे बटाईने केलेले आहे. या शेतात त्यांनी केळी पिकाची लागवड केली होती व आता केळी कापणी योग्य झाली आहे. तर दोन महिन्यापूर्वीच त्यांनी तोंडी बोलणी करून कापणीवर आलेल्या केळीचा व्यवहार व्यापाऱ्यासोबत केला होता. प्रति घड पाच हजार पाचशे रुपये प्रमाणे त्यांनी दिला होता. यातील दीड हजार केळी घड कापणी देखील झाली होती. तर उर्वरित केळीच्या घडपैकी दोन हजार केळीच्या झाडावरील घड कोणीतरी अज्ञात माथेफिरूने मध्यरात्रीनंतर कापून फेकून दिले. यात शेतकऱ्याचे जवळपास अडीच लाखाचे नुकसान झाले आहे. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात चिंतामण तायडे या शेतकऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात माथेफिरू विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नितीन चौहान करीत आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गातून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. अशा पद्धतीने शेतात पिकवलेल्या केळीची पिकाची नासधूस केल्यामुळे शेतकरी देखील हवालदिल झाला आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.